नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बेलाच्या झाडाचे महत्त्व काय आहे, बेलाचे झाडाचे फायदे काय, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बेलाच्या झाडाचे महत्त्व काय आहे? भारतीय संस्कृतीत बेल किंवा बिल्व वृक्षाला फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्याच्या प्रसंगी पूजनात बिल्वपत्राचा उपयोग केला जातो. वैज्ञानिक दृष्टिकोन लक्षात घेऊनच ही परंपरा सुरू करण्यात आली. बिल्वपत्र शिवलिंगावर वाहताना बोटाच्या आणि तळहाताच्या पृष्ठभागावर विषाणूंना मारक तत्व आणि सुगंध पसरला जातो. बेलाच्या झाडाची पूजा का करतात? शिवपुराणामध्ये बेलाच्या झाडाच्या मुलाशी सर्व तीर्थस्थल असल्याचे सांगण्यात आले आहे. यामुळे या झाडाच्या पूजेचे शिव उपासनेत विशेष महत्त्व आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का, या झाडाची पूजा करण्यामागे केवळ धार्मिक कारण नाही तर वैज्ञानिक कारणही आहे. अशा प्रकारे अर्पण करा महादेवाला बेलाचे पान. 1. बेलाचे झाड घरासमोर असणे अथवा कुंडीत लावणे अत्यंत शुभ असते. 2. बेलाच्या झाडाला दररोज नियमित एक तांब्या पाणी घातल्याने पूर्वजांचे शुभ आशीर्वाद मिळतात व पितृदोष देखील कमी होण्यास मदत होते. 3. बेलाचं झाड घरासमोर लावल्याने व त्याची दररोज पूजा केल्याने वंशवृद्धी होते, तसेच संततीचे रक्षण देखील होते. बेलाचे झाड लावल्याने अनेक फायदे होतात. ते घरासाठी शुभ मानले जाते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वाईट शक्तीपासून संरक्षण होते. तसेच धार्मिक आणि वैद्यकीय दृष्ट्याही त्याचे महत्त्व आहे. धार्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार फायदे. बेलाचे झाड घरासमोर किंवा अंगणात लावणे शुभ मानले जाते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. बेलाचे झाड घरात नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. पितृदोष कमी होतो. बेलाच्या झाडाला नियमित पाणी दिल्यास पितृदोष कमी होण्यास मदत होते. वंशवृद्धी होते. बेलाच्या झाडाची नियमित पूजा केल्यास वंशवृद्धी होते असे मानले जाते. शिवाला प्रिय. बेलपत्र हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बेलाचे झाड लावणे शुभ मानले जाते. वैद्यकीय फायदे. औषधी गुणधर्म. बेलाचे फळ, पाने आणि सालीमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. पचन संस्थेसाठी देखील महत्त्वाचे असते. बद्धकोष्ठता, अतिसार आणि पोटाच्या समस्यावर बेल उपयुक्त आहे. मधुमेहासाठी देखील उपयुक्त आहे. मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी बेल उपयुक्त मानले जाते. त्वचेसाठी. त्वचेचे विकार आणि जखमांवर बेलाचा उपयोग फायदेशीर ठरू शकतो. इतर फायदे. वातावरण शुद्ध होते. झाडे लावल्याने वातावरण शुद्ध होते.
घरात शोभा. बेलाचे झाड घरास एक वेगळी शोभा आणि हिरवळ देतो. 1. बेलाच्या झाडाच्या आसपास साप येत नाही. 2. बेलाचे झाड लावल्याने वंश वाढतो. 3. बेलाचे झाड तोडल्याने वंशाचा नाश होतो. 4. ज्याची अंतिम यात्रा बेलाच्या झाडाच्या जवळून जाते. 5. त्यांना मोक्षाची प्राप्ती होत असते. 6. बेलाच्या झाडाचे रोज दर्शन घेतल्याने पापाचा नाश होतो. 7. बेलाचे पान महादेवाला अर्पण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. 8. बेल पानाने आणि ताम्र धातूच्या साहाय्याने ऋषीमुनी सोनं तयार करत होते. 9. अंगणात बेलाचे झाड लावल्याने खूप शुभ मानले जाते. 10. बेलपत्र हे शिवालाही प्रिय आहे. 11. शिवाला बेलाची पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. 12. बेलाच्या वृक्षावर भगवान शिव वास करतात असे म्हणतात. 13. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे. याशिवाय उत्तर दक्षिण दिशेलाही बेलाचे झाड तुम्ही लावू शकता. बेलाचे झाड कोणत्याही शुभ मुहूर्तावर लावल्यास ते अधिक शुभ मानले जाते. विशेषतः श्रावण महिन्यात किंवा कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करताना बेलाचे झाड लावणे शुभ असते. विशिष्ट दिवस आणि मुहूर्त. श्रावण. श्रावण महिना हा भगवान शंकराच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात बेलाचे झाड लावल्यास ते अधिक शुभ मानले जाते. शुभ मुहूर्त. कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करताना किंवा नवीन घर बांधताना बेलाचे झाड लावल्यास ते सकारात्मक ऊर्जा देणारे मानले जाते. अंगणात किंवा घराच्या उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड अंगणात किंवा घराच्या उत्तर पश्चिम दिशेला लावल्यास ते अधिक शुभ मानले जाते. साधे नियम. झाडाची निवड. बेलाचे झाड निवडताना ते सशक्त आणि निरोगी असल्याची खात्री करा. लागवड. झाड लावण्यापूर्वी योग्य माती आणि पाणी तसेच योग्य सूर्यप्रकाश असणे आवश्यक आहे. बेलाचे झाड कोणत्याही शुभ दिवशी लावल्यास ते अधिक शुभ मानले जाते. मात्र योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने झाड लावणं हे अधिक महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात अनेक झाडे आणि वनस्पती पूजनीय मानल्या जातात. तुळशी, वड, पिंपळ, केळी यांसारख्या अनेक झाडांमध्ये आणि वनस्पतीमध्ये देवदेवता वास करतात असे मानले जाते. त्यामुळे झाडे लावणे खूप शुभ आहे. झाडे आणि वनस्पती निसर्गाशी संबंधित आहे. अंगणात झाडे लावल्याने वातावरण शुद्ध तर राहतेच, शिवाय घरातील वास्तुदोषही दूर होतात. पण घराशेजारी दारात लावण्यासाठी झाडे आणि रोपांची निवड करताना काळजी घेणे आवश्यक आहे, कारण सर्व झाडे घराजवळ लावणे शुभ मानले जात नाही. काही झाडे घराजवळ किंवा अंगणात लावणे टाळावे.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की कोणते झाड शुभ असते आणि कोणते अशुभ आणि बेलाच्या झाडाचे महत्त्व काय, बेलाचे झाडाचे फायदे काय, बेलाचे झाड लावल्याने कोणते फायदे होतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
श्री
स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.